पैठण तालुक्यातील पाचोड पोलीस ठाणे हद्दीत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी पाचोड पोलिसांनी सकाळी 10 वाजता शहरात रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन केले. राज्य राखीव पोलीस दल आणि पाचोड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे हा रूट मार्च काढला होता.
सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाचोड पोलीस स्टेशनपासून ते पैठण चौकापर्यंत या रूट मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधत कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सतर्क राहण्याचं आवाहन केलं. सध्या राज्यभरात धार्मिक वातावरण तापलेलं असताना पोलीस प्रशासन अधिक सतर्क झालंय. काही दिवसातच रमजान ईद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि रामनवमी हे मोठे सण उत्सव साजरे केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांना शांतता आणि सौहार्द कायम ठेवण्याचं आवाहन केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सण उत्सवाच्या काळात कोणत्याही समाजविघातक प्रवृत्तीने धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाई केली जाईल. धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडिया पोस्ट, रील्स किंवा मेसेजवर सायबर पोलिसांची करडी नजर असेल. नियमभंग करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येईल. पाचोड पोलिसांनी नागरिकांना सण उत्सव शांततेत आणि बंधुभावाने साजरे करण्याचं आवाहन केलंय. कोणत्याही अफवांना बळी न पडता पोलिसांच्या मदतीने सुरक्षिततेत उत्सव साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, पोलीस उपनिरीक्षक बोबडे तसेच पोलीस कर्मचारी फिरोज बर्डे, संदीप जाधव केंद्रेकर, विशाल काकडे, गणेश बोरकर, सदा फुले, अण्णासाहेब गव्हाणे, जाधव दुल्हत, रवींद्र आंबेकर, बाबूराव साबळे आदींसह 22 पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod.